दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पाथर्डीमध्ये वादळी वाऱ्यामुळे अपघात होऊन चुलत्या पुतण्याचा मृत्यू झालाय. शनिवारी सायंकाळी सातच्या सुमारास सोसाट्याचा वारा सुटला आणि यामध्ये रस्त्यावर झाड पडलं. ते झाड वाचून पुढे जाण्याच्या गडबडीमध्ये दुचाकी आणि स्कूल बस यांच्यात धडक झाली. ही अपघाताची घटना पाथर्डी तालुक्यातील येळीगावच्या शिवारात कल्याण निर्मल विशाखापट्टणम महामार्गावरील पेट्रोल पंपानजीक घडली आहे. प्रकाश पंढरीनाथ ढाकणे वयवर्ष चौतीस आणि मधुकर सुधाकर ढाकणे वयवर्ष सव्वीस राहणार काटेवाडी हे दुचाकीवरील दोघे चुलते पुतणे ठार झालेत. अपघाताची माहिती मिळताच या परिसरामध्ये दौऱ्यावर असलेले ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी तात्काळ अपघातस्थळी जाऊन दुचाकीवरील प्रकाश ढाकणे, मधुकर ढाकणे यांना पाथर्डीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी मनीषा खेडकर यांनी दोघांना मृत घोषित केलं. प्रकाश ढाकणे हा रायगड जिल्ह्यातील कर्जत आगारामध्ये एसटी चालक म्हणून काम करायचा, तर त्यांचा पुतण्या मधुकर ढाकणे हा शेती व्यवसाय करायचा. यावेळी उपजिल्हा रुग्णालयात देवा पवार, योगेश रासने, उद्धव दुसुंग यांनी देखील मदतकार्य केलं. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.